काय माया, तुमचा अधिकार खूप मोठा. तुम्हाला रविकिरण महाराज बोलेल एवढा रविकिरण महाराज मोठा नाही आहे, पण एक विनोद म्हणून बोलतो. आणि खरं तर माझ्या कानादेशाच्या सगळ्याच माया माझ्यावर इतकं प्रेम करतात ना, जितकं लेकरावर माय प्रेम करते ना तितकं प्रेम माझ्या कानादेशाच्या सगळ्याच माया करतात. यूट्यूबच्या माध्यमातून मला दिसतं 1-2% वजा कर देव किडा पाडणार ते घरपरात राहतस, पण 99% माझ्यावर प्रेम करणारे आहेत. जसं पोरगाला बोलता येत नाही, त्याला भाकर खायची, पण माईकडे मागत असताना तो काकर म्हणून मागतो ना, तरी माय त्याला बरोबर भाकर देते, म्हणजे लेकराची भाषा मायला कळते. तसंच माझ्या कान्हादेशाच्या मायांना कदाचित माझी भाषा कळत असेल म्हणून एकही माय माझ्यावर राग करत नाही आणि माझ्यावर तेवढंच प्रेम करतात. मी कीर्तन माईतलं बोललेस तिसले लबाड लुबाड बट बोललेस तरी बिचाऱ्या हाशी हाशी जिरायले तीस. आई तुम्ही बोलता का बरं, घर जाईन 3 दिन जेवण भेटाव नाही तुमले, पण म्हणे माया मनोपट सैन करले तीच बोलेल. खरंच बिचाऱ्या माऊलीच ना उपकार आहेत त्या. 2-5 मिनटं तुमच्यासाठी बोलणार आहे. तुम्हाला थोडं हसवणंही होतं आणि माझा जो संदेश आहे तोही समाजापर्यंत जातो, दोन्ही कामे जातस. बोलू ना बहिणी सोन, मग बोलू ना, राग नाही येणार ना तुमले मायच्या? खरंच बोलू ना मग? बाकी नाही बाया, बोल बोल, आमले माहिती आहे तू बोलशीस, तू गण्णीचे बोलशीस, बोल बोल, राग नाही करणार ना माया हो, पक्क ना? बरं, तुमनावर भरोसा वाटीस नाही, बोलू ना मग, राग नाही या ना तुमले? खरं सांगू का बहिणी सोन, तुम्ही जात लबाडत रासपा. तुम्ही म्हणसान कस काय महाराज, तुमनी जात कुठे लबाडे सांगू का तुमले? तुमना त्या गाणं म्हणतेस ना तुम्ही, अख्खा लबाड गाणं राहतस त्या. आठे देवनो भजन म्हणान सांगू आठे म्हणतीत नाही, आणि त्या लगीन गाणं म्हणाला ऐकाय करतीत नाही, तुमना लगीन गाणं अय तुमना लगीन गाणं ए कोणी डागी अंगण मघाट शिलगाय दे राखेल टाक दे चेटाट दे ती खाटले तुना 50 ते मना पाहिन लई जाय. कोणी टाकी अंगण मा खाट बानट सुरत नाही, असं मस्त देवना भजने म्हणू ना, कोणी टाकी अंगण मा खाट. आको तुमनं एक गाणं रास. हे नवरी ना बाप घोडे उना वाजा गैरत उना अन मोती पैरत उना. खर्रास का बहिणी सोन, वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना, एक नंबरी लब्बर जात रास.
मोती पैरत उना तो याद ना बोचकत बाचकत उना आणि I my सांगस मोती पैरत ना. एक नंबरनी लब्बाड जात राहत. आको त्याच ना केसरना गाणं ऐकलेत का तुम्ही डॉक्टर साहेब? त्याच ना केसरना गाणं, कोण पडी व बेमार डॉक्टर देखने को आया, लड्डू लाया पेड़ा लाया हो गई खाने को तैयार. इथलं डोकं फिरणार नाही. एक रोज म्हणत ते गाणं ऐकेश मी अंतरात बदलाय टाका, मधलं कडवच बदलाय टाका म्हणे डायरेक्ट. लड्डू लायान पेढा लायान जख मारा लड्डू लाया गू लाया लेनक लाया हो गई खाने को तैयार. लड्डू लायान पेढा लायान आई म्हणावर काही देव भेटेन तुमले. हा मस्त देवना भजने म्हणू. पहिल्या बाया निंता निंता सुद्धा भजने म्हणे. ए जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. इथूनच दिंडी जाते ज्ञानोबारायाची, उधळण होते देवा अबीर बुक्याची. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या,
जाते माहेराला.
असा भजने म्हणू नाही ते पहिले बाया घटावर गाणं म्हणत दळण दळण टाइमले. या मावशी त्याशने ऐकलो ना आजी माय बसेलेत पुढे याशने म्हणेलेत त्या गाणं पहिल्या बाया म्हणत. हे भाऊ बहिणी ना झगडा झगडा जाया का बनमा, बहिणी ना डोये पाणी बंधू मना पस्ताये मनमा. कितला गोड वाटेत त्या गाणं. दुपारने बरे माया दळण दयत ना मी दाखलपणे ज्या वट्टावर दयन दयत त्याच वट्टावर झोपी जाऊ, इथलं भारी वाटे. आणि आते आते तुमना गाणं आते जर म्हणा ना ती खाट छिलगाय टाकसून. तेच ना केसर ना गाणं ऐकीन असं वाटत ना पेटांसंगे दूर बी लय फिरू. एक काकू ती ननी करता गाणं म्हण राहील ती. ए वांगा मा वांग डबल वांगण कोणती मारी येवनले उपट टांग हो म्हणा बा.
तुमना नुसता गाणं म्हणत ना तरी सुद्धा 2 तास म्हणसू म्हणतं मी सरू देवानी, पण त्या म्हणेलवर कोई उद्धार होईना आपला. ते गाणे म्हणू नका असं मी म्हणणार नाही, ती आपली संस्कृती ती पण जपली पाहिजे. त्या गाणं बी म्हणा, पण त्या गाणं जितला जोरमा म्हणतात त्यानापेक्षा या गाणं जास्त जोरमा म्हणा देवना, यावर उद्धार होणार शे आपला. बरोबर आहे की नाही? हां, पण तुमनं एक बी गाणं चांगलं नाही. आमना दोंडाईचा मग मागली गेली मला लगीन चालू होतं, एक काकू गाणं म्हण राहील ती निंबा महाराज, एक काकू नवर देऊन करता गाणं म्हण राहील ती. ए तर ताईनू ना म्हणा दादा उना निमित्ते समजी गऊना माय म्हणा हिरो उना, तर ताईनू ना म्हणा बापू ना निमित्ते समजी गऊना माय म्हणा गोविंदा उना. मी म्हणतो आपले मुंबई जाणं काही शक्य होत नाही, आपला गाव मग गोविंदा आली याला देखील येऊ म्हणतं. मी थंडा पाणी काय अंग धुईली ना, जी काकू गाणं म्हण राहते तीनकडे गो म्हणतं काकू माल गोविंदादा काढो बिन म्हणतं. ती काकून माल गोविंदादा काढा लाईट नाही खाली उभा होता तरी दिखे नाही इथला नियागार होता हो. गाव गोविंदा येतो ना तवच ना भरोसा झोपडी घ्या म्हणा म्हणताय लबाड जात रास भो. नुसतं गाणाच मध लबाडी असं नाही, नुसता गाणाच मध लबाडी असं नाही, घरमा सुद्धा लबाडी रास मन मायने. घरमा काय लबाडी रास साहेब? तुम्ही इकड तिकड ते पैसाला या खिसामा ठेवा, खिसामास पैसा राग्यात कोणती शर्ट टांगी द्या, जेवण करल्यान झोपी द्या, तुम्ही रजावर उतरणार का मन माय ड्युटीला चालू असतो तुम्हाला खिसा जाम लागले, तुम्हाला टीएल पैसा म्हणजे 500 उपाड देस, तुम्ही सकाळी मग खिसा मग पैसा मोजा, काय रे 500 कमी वाट राय ना, ताकू वर थेन रास आहे मायनं उलटा चोर कोतवाल कुडाटे. आपले सांगा साकू तुमले अक्कल नाही आहे, मोबाईल काढा मग कुठे पट्टा का होतीन तुम्ही ओ म्हणा बापटा बरोबर आहे घ्यात 500 गाई घ्यात मी इथला बानट सुरूत नाही. तुमना 500-500 जमा करस रक्षाबंधनले 2 ग्राम सोनं बनायलेस तुमना जात माठी देश नाही तुमले सांगस मन भावनी का मला कान माना बनाय दिना. आपलं डोकं काम करत नाही, मागला फाडा मागाय तू याचे आले दूध सापडे नाही आणि 2 ग्राम सोनं लिहिणं कसं बो. पण पॉइंट नोट करा, ती माय भले चोरी चोरीशनी पैसा चोरी सोनं बनावस, पण जर तुमनावर काही संकट होणं ते चोरीशनी बनायला पैसा चोरी जे सोनं रास ना, चोरीना पैसाच ना बनायला सोनं जाऊ द्या, पण माहेरनं बनायला सोनं सुद्धा काढीन दी देस. तुमना चेहरा जर नाराज राहना ना आयल्या बट मोठा का तुमना पण उन्हात कमाल बनाय दिजात नंतर, एवढी प्रामाणिक बिरास. बरोबर आहे ना? एवढी प्रामाणिक बिरास मन माय. हो, तुमनं संकट ना निवारण करल्या माय मला नंतर बनाय दिजात, एवढं मन श्रीमंत बिरास मन माय. पण तुमले सांगस दादा हो, ज्या बाबाच ना संसार होई गया त्यासले काय सांगणं नाही, पण ज्या मना बरोबर ना होतीन मनातीन दाखला होतीन थोडाफार मोठला होतीन त्यासले सांगस दादा हो, घरमान घरमा बायको पाहिन पैसा नका लेत जा रे काका हो.
दोंडाईचा मा खतले पैसा कुठे राहतात 7,000 रुपया. म्हणा जवळना मित्र आहे, खतले पैसा कुठे राहतात 7,000 रुपया. बाई पैन 7,000 रुपया. तो म्हणे दुसरा बी व्याज दे नाही तुले दिसू म्हणे 7,000 दे म्हणे. बाई पैन 7,000 रुपया उचला त्या भाऊनी खत नाही करता 5 वरीच जाय ना फेड राय ना 18,000 देवाय घ्या तरी सुद्धा 11,000 बाकी सांग राही. माल म्हणे रविकिरण बाबा म्हणतं काय म्हणे माले सुधरी नाही राय ना मी कोणती बँक मा लोन उचलेली म्हणे. अरे म्हणता येडी बँक रास रे येईल सुधरत नाही रे याच कितलं लावा असं. हाय बँक वेडी रास कितलं व्याज लावते सुधरत नाही ना. घरमान घरमा अजिबात मरस तर कर्ज फिटत नाही म्हणेशीन घरमान घरमा बाईस पण पैसा लेवाना नाही हुशार माणसेच नाही. हो नुसतं तुमनं घर मधलं बाडी भो गानास मधलं बाडी भो तसं नाही. गली आली मग सुद्धा लबाडी जे निंबा महाराज. गली आली मग कशी लबाडी आता बंगला वय ग्यात गेट वय गे मनीषनी बरं आहे बा. खेडा गाव मग मोक्या घरी राहतस. समोरला घरवाली बाई ना 1-1.5 वरीस ना पोऱ्या होता खेळत खेळत समोरला वट्टावर चालना गे वट्टावर ग्या पोरा काय संडास होई गे. ती घरनी मालकीन तर किराणी ती पण आहे वरीच 1.5 वरीस ना पोऱ्याला काय बोला ना बा. त्यान मायल बलायली सुती भरलीन साफ कर देईन त्यांना संडास होई ग्या तर उठीन निघ्या. ती बाई घर महिने माय म्हणे पोऱ्या चालना घ्या. तिने आवाज दिना का होताय तुमना पिंट्या आटे शी करी घ्या म्हणे. मायो म्हणे मन पिंट्या घर मा की रायना म्हणे. हो ताई मी डोया गाई दखवत आहे तुम्ही दखिल्या ना आटे आगी घ्या तो दखाल उनी म्हणतो कितली लबाडी रासाय माय नांगे सांगू का दकेलवर सुद्धा सांगे काव माय म्हणे म्हणा वरीस ना पोऱ्याना बी तुला खारशे म्हणे मन पोऱ्या काय असा कलर ना आगस काव म्हणे. कितली लबाडी हो.